करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोल्हापूर जिल्ह्यासह राधानगरी तालुक्यांमध्ये काही दिवसांपूर्वी पावसाने सुरुवात चांगली केली होती. त्यामुळे धुळवा भातपेरणी केलेले भाताचे पीक उगवलंय. सध्या तालुक्यांमध्ये तुरळक पाऊस वगळता भातरोप करण्यासाठी लागणारा पाऊस समाधानकारक नाहीये. त्यामुळे शेतकरी भातरोपा करण्यासाठी खोळंबला असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मात्र काही ठिकाणी ज्या शेतकऱ्यांकडे विहीर तसेच नदीकाठी असणारी शेती असणाऱ्यांनी भाताची रोपे लावण्यासाठी रोटरच्या साहाय्याने चिखल करून भाताची रोप लावणी करताना दिसत आहेत. सध्या पावसाची ही परिस्थिती कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये सर्वच ठिकाणी दिसून येत असल्याने सर्व शेतीची कामे खोळंबली असून पाऊस नसल्याने उगवलेल्या पिकांनाही याचा फटका बसणार आहे. लाईव्ह मराठीसाठी कपिलेश्वरहून सुभाष गुरव.